नमस्कार, SakhiCollectionMarathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, काल मी बाही कटिंगचा एक व्हिडिओ दाखवला होता तुम्हाला. तर आज आपण काय करणार आहोत, बाही कटिंग करून आपल्याला बाहीला डिझाईन करायची आहे. बघा, आता सध्या जास्त चालू आहे बघा पफ स्लीव्स, तर त्या आपल्याला बनवायच्या आहेत. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. आता इथं 10ची आम्हाला तयार बाही ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला बाहीला कॅप हाईट द्यायची आहे 8.5 इंचाची. तर आता इथं 8.5 इंच बरोबर रेडी होत आहे, पण 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी दुसरा जॉईंट लावायचा आहे. तर आता इथं मी कॅप हाईट दिलेली आहे 3.5 इंचाची. कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं बघा, जास्त जर लांब बाही असेल तर आपण 3 किंवा 3.5 इंचाची कॅप हाईट देऊ शकतो.
थोडा स्लो आहे.
तर त्यानुसार मी आज तुम्हाला 3.5 इंचाची कॅप हाईट देत आहे इथं. आता काय करायचं आहे आपल्याला, आता इथं आपल्याला डिझाईन बनवायची म्हणजे पफ तयार करायचा आहे. तर इथं मी 3 इंचाचा पफ तयार करते. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कमी जास्त करू शकता, 2.5चा करू शकता किंवा 4चाही पफ तयार करू शकता. आता इथं मी असा बॉक्स बनवलेला आहे, तर याला आपण असा गोलाकार देऊयात आणि त्या बाहीला मिळवून घेऊयात तो गोलाकार. बघा अशा प्रकारे. आता दंडघेर 5.5 इंच म्हणजे 11 इंचाचा दंडघेर आहे आणि 2 इंच शिलाई मार्जिनसाठी. तर इथं दंडघेर आपला तयार होतोय, शिलाई मार्जिन पण तयार होती. पण आता इथं आपल्याला जे आपल्याला कॅप हाईटच्या नंतर आपल्याला जी शिलाई मार्जिन सोडायची होती ती शिलाई मार्जिन नाही आहे, तर मग इथं मी नंतर जॉईंट लावून घेणार आहे. त्यानंतर आता आपण बाही कटिंग करून घेऊयात आणि उरलेल्या कापडात आता इथं जोड लावून घेऊयात. आता मी ब्लाऊज पीसवरती हे अस्तर कट करून घेते आणि आता पहिले जोड लावायला घेऊयात. आता दोन्ही साईडला मी असे जोड लावून घेतलेत बघा. आता आपण काय करूयात, पहिले जे काठ आहेत ते काठ शिवून घेऊयात आणि त्यानंतर बाही सरळ करून मग अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडून घेऊयात.
अरे
आता याला एकदा आपण दापटीप टाकून घेऊयात आणि आता ही बाही सरळ करून घेऊयात.
नाही, 2 मिनिटं थांब.
आता हे पूर्ण मी अस्तराने बाही पूर्ण जोडून घेतलेली आहे. आता याचा काय करूयात आपण, मध्य काढून घेऊयात आणि त्यानंतर आता आपल्याला हे सरळ भाग करून याला प्लेट टाकून घ्यायचे आहेत. आता इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार 4-5 प्लेट अशा टाकून घेऊ शकता. तर इथं मला फक्त 3 प्लेट टाकायच्या आहेत. एका साईडला 3 आणि दुसऱ्या साईडला 3 अशा 6 प्लेट येणार आहेत या बाहीला आपल्या. बघा इथं अर्धा अर्धा इंचाची मी एक एक प्लेट टाकत आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी मी असे पिनअप करून घेते. तर ह्या प्लेट आपण बघा कशा टाकतोय. जिकडे आपली बाही तयार होणार आहे त्या साईडला ह्या प्लेट टाकून घेते मी. आता दुसऱ्या प्लेट आपल्याला याच्या उलट टाकायच्या आहेत. आता त्या आपण शिलाईमध्ये घेणार आहोत. आता हे पिना काढून घेते मी अगोदर. आता इथं आपल्याला सेम तशाच पण उलट त्याचे त्या प्लेटचे तोंड दुसऱ्या बाजूला येतात अशा आपल्याला ह्या प्लेट 3 टाकून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपला पफ जो आहे तो एकदम छान असा तयार झालेला आहे. बघा आता हे जोडून घेते मी ब्लाऊज पीसला आणि मग बघूयात कसा आपला पफ तयार झालेला आहे ते. आता इथं शोल्डरचा मध्य आणि बाहीचा मध्य घ्यायचा. जी प्लेट टाकलेली आहे आपण शेवटची त्याचा मध्य व्यवस्थित घ्यायचा आणि पहिले एक साईड जोडून घ्यायची.
हळू व्यवस्थित चालू.
आता इथं आपण मार्जिन सोडली होती, जरा जास्त झाली असेल तर ते भाग कट करून घेऊयात नंतर.
हळूहळू.
आता दुसऱ्या साईडला बाही जोडायला घेऊयात. आपली पफची बाही तयार झालेली आहे. बघा किती सुंदर पफ तयार झालेला आहे बाहीला. हा घातल्यावर खूप छान दिसतो. आता ही आपली बाही डिझाईन तयार झालेली आहे. बघा मी घालून दाखवते कशी वाटते, यावरती कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, तसेच चॅनलला नवीन असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडीशी दंडघेरला लूज आहे कारण हा कस्टमरचा ब्लाऊज आहे, त्यामुळे त्यांच्या फिटिंगनुसार केलेला आहे.